आज 33 लाख बहिणींच्या खात्यामध्ये 990 कोटी रुपये रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये 2 हप्ते इन्स्टॉलमेंट 3000 रुपये जमा होतील.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना खुशखबर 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 आणि खूपच महत्वाची अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. होय लाडक्या बहिणींनो, बघा मे महिन्याचा 11वा हप्ता द्यायला सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे. होय, सगळ्यात आधी आपल्याच चॅनलवर मी तुम्हाला सांगत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा. तर बघा, सगळ्यात आनंदाची बातमी सगळ्यात आधी आपल्या चॅनलवर मी देत आहे, 11वा हप्ता मेचा. होय लाडक्या बहिणींनो, 11वा हप्ता मेचा वाटप सुरू झालेला आहे. तुम्हाला मेसेज आला की नाही आला लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. तर बघा लाडक्या बहिणींनो, बहिणींना देव पावलेला आहे. होय, बहिणींना जे देव पावलेला आहे. तुमचे लाडके भाऊ म्हणजेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जे पैसे पाठवायला सुरुवात केलेला आहे 11वा हप्ता. बघा अखेर सुरू झाला 11वा हप्ता. आला रे आला, मेसेज आला. हो आला रे आला, मेसेज आला, पैसे यायला सुरुवात झालेली आहे, चालू झालेली आहे. सर्वात पहिले सर्वात आधी आपल्या चॅनलवर सांगत आहे, तुम्हाला पैसे आले की नाही आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. आणि त्याच्यापेक्षा महत्वाची अपडेट आता मी तुम्हाला देतो. बघा लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला 11वा हप्ता आला नसेल तर काय करावं लागेल, 10वा हप्ता आला नसेल तर काय करावं लागेल, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. आपल्या चॅनलवर मी नेहमी खरी आणि सत्य माहिती देत असतो, जे ऑथेंटिक माहिती असते तेच मी अपडेट देत असतो. तर बघा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्याकडे अर्थमंत्री पद आहे ते म्हणजे आपले अजितदादा पवार यांनी जे लाडकी बहीण योजना मे महिन्याचा हप्ता 3750 कोटी मंजूर. होय लाडक्या बहिणींनो, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, खूपच महत्वाची माहिती आज घेऊन आलेलो आहे, खूपच महत्वाची अपडेट मी देत आहे तुम्हाला. बघा, मे महिन्याचा हप्ता 3750 कोटी मंजूर झालेला आहे आणि ते पैसे जे बँकांना दिलेले आहे, चेकवर सही झालेली आहे. असंच जे आहे आपले महाराष्ट्राचे उप मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं की चेकवर मी सही केलेली आहे, ते चेक बँकेना दिलेला आहे. आणि आजची तारीख बघा 23 मे आहे, तर तुम्हाला 25, 26, 27 ह्या तारखेला पैसे येणार म्हणजे येणार. तर बघा, जिल्ह्यानुसार सांगतो, तारखेनुसार सांगतो, प्रूफ सहित सांगतो आणि पुराव्या सहित सांगतो. तर आपल्या चॅनलवर नेहमी सत्य माहिती देत असतो, जे जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहीतच आहे. तर त्याच्यापेक्षा महत्वाची अपडेट आता मी देतो. बघा, ब्रेकिंग न्यूज, बँक सेव्हिंग खात्यावर फक्त एवढेच पैसे ठेवता येणार. तुम्ही जर लाडक्या बहीण योजनेचा तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत असेल तर लवकरात लवकर बँकेत जायचं आणि पैसे काढून घ्यायचे, कारण लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्ही बँकेवर जमा करता येत नाही. कारण तुम्हाला जे गरीब आहे, जे ज्या कष्ट करू आहे, जे शेतकरी आहे, जे घरकाम करते आणि खूपच गरीब महिलांना ही योजना जी आहे देण्यात येते. जर तुम्ही हे पैसे बँकेत सेव्हिंग केले, होय लाडक्या बहिणींनो बघा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, तुम्ही जर हे पैसे बँकेत जे आहे सेव्हिंग केले आणि हे पैसे समजा तुम्ही उचललेच नाही, म्हणजे विड्रॉल केलाच नाही, तर सरकारला असा संदेश जाणार की तुम्हाला ह्या पैशाची आवश्यकता नाही आहे. पण आवश्यकता नाही आहे तर ते पैसे जे आहे सरकार घेऊन घेणार. म्हणून बँकेत पैसे आले, मेसेज आला की लगेच जायचं, पैसे काढून घ्यायचे आणि ते पैसे लागत तर तुम्ही तुमच्या दुसऱ्या बँकेच्या अकाउंटमध्ये तुम्ही तेच पैसे दुसऱ्या बँकेच्या अकाउंटमध्ये जे आहे जमा करा आणि ते पैसे जसे जसे तुम्ही जमा करत जाणार व्याज पण येणार आणि तुम्ही त्या पैशाचं खूप काही करू शकता. तर लाडक्या बहिणींनो काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, तुम्हाला खूपच महत्त्वाची अपडेट देतो. तर मे महिन्याचे पैसे तुम्हाला कधी मिळेल, चला व्हिडिओ आपण संपूर्ण माहिती देतो. तर सावधान बघा लाडक्या बहिणींनो, सावधान. तुमचं जर पोस्टाच्या बँकेत जर अकाउंट असेल तर कोणत्याही बँक तुमचं जर पोस्टाच्या बँकेत अकाउंट असेल किंवा पोस्टाच्या व्यतिरिक्त कोणतेही बँक असेल तर काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. बघा सावधान असं अलर्ट जे आहे महाराष्ट्र शासन केलं आहे, कारण लाडकी बहीण योजनेबद्दल जे आहे फसवणूक सुद्धा महिलांची होत आहे. महिलांना फ्रॉड लोक जे आहे OTP करून तुम्हाला OTP विचारते, कॉल करून मेसेज करून OTP अजिबात सांगू नका लाडक्या बहिणींनो, आणि फसवणुकीपासून सावधान राहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर नेहमी सत्य आणि खरी माहिती देत असतो. तर ऑथेंटिक माहिती तुम्हाला मिळेल आपल्या चॅनलवर. व्हिडिओ एकदा लाईक करा, जर आवडला असेल तर व्हिडिओ एकदा लाईक करा. तर बघा त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट आणि आपल्या चॅनलवर देतो आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजना 11वा हप्ता मंजूर झालेला आहे. तुम्हाला जे तारखेसहित पुराव्यासहित जे सांगतो आता की तुम्हाला पैसे कधी येणार, व्हिडिओ तुम्ही आणखीन 2 मिनिटं काळजीपूर्वक बघा. बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो तुम्हाला 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये मिळणार? तुम्हाला 2100 रुपये हवे की 1500 रुपये हवे? कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. आपला व्हिडिओ शासनापर्यंत जाऊ द्या. आणि 1500 रुपयांना आता काही होत नाही, कारण खूप महागाई वाढलेली आहे. 1500 रुपये जी आहे तुम्हाला मिळतेच, परंतु 2100 रुपये जर केले तर लाडक्या बहिणींना आणखीन आनंद होणार, आणखीन जे आहे त्यांना आणखीन मदत मिळणार. म्हणून जे आहे हा व्हिडिओ लाईक करा, हा व्हिडिओ शासनापर्यंत जाऊ द्या. तर बघा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र शासनाने आत्ताच जे आहे 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहे, 2100 रुपये तुम्हाला मिळणार नाही आहे. कारण जे अर्थसंकल्प मांडलं होतं त्या अर्थसंकल्पामध्ये जे आहे 2100 रुपये देण्याची आणखीन तरतूद केलेली नाही आहे, म्हणून 1500 रुपये जे आहे तुम्हाला येणार मेचा 11वा हप्ता. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं जर तुम्हाला अपडेट हवी असेल तर बघा लाडक्या बहिणींनो, सुरुवात झाली आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं, 11वा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जर पैसे नसन आले तर काय करावं लागेल ते सुद्धा सांगतो, आणि पैसे आले असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा तुमचा कोणता जिल्हा आहे, कोणती बँक आहे, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. तर बघा, सिस्टीम मध्ये आले आहेत आणि वाटपायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींनो, सिस्टीम मध्ये पैसे आलेले आहेत आणि पैसे द्यायला सुरुवात झालेली आहे. आपल्या चॅनलवर नेहमी मी खरी आणि सत्य माहिती देत असतो. बऱ्याच बहिणींना पैसे जमा झाल्याचा मेसेज जे आहे येत आहे. होय, खूप महिलांना जे आहे पैसे जमा होण्याचा मेसेज येत आहे, परंतु काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जर मेसेज आला नसेल, तर बँकेत जाऊन बघा, बँकेत सुद्धा पैसे जमा होते, परंतु मेसेज येत नाही, कारण टेक्निकल एरर चालू आहे, टेक्निकल प्रॉब्लेम आहे. तर मेसेजच्या भरोसा राहू नका, असे आदेश जे आहे तुमचे लाडके देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणून मेसेजच्या भरोशावर राहू नका, बँकेत जा, बँकेमध्ये जाऊन बघा, 11वा हप्ता तुम्हाला आलाच असेल. आणि त्याच्यापेक्षा महत्वाची आनंदाची बातमी, होय बघा आनंदाची बातमी देत आहे. चेहरे हसून फुलेले आहेत बघा लाडके बहिणींनो, चेहरे अगदी प्रफुल्लित झालेले आहे, कारण 11वा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे, चालू झालेली आहे. अजून पैसे बघा, ज्या बहिणींना मेसेज आला नाही ते काळजी करत आहे, कारण 11वा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे, परंतु त्यांना पैसे आले नाही, तर ते महिला जे असे काळजीमध्ये पडलेले आहे. अजून मेसेज आला नाही, तुम्ही चिंतेत आहात, मला माहित आहे तुम्ही चिंतेमध्ये आहात, तुम्हाला 11वा हप्ता मिळाला नाही. काही तर लाडक्या बहिणी अशा सुद्धा आहे की एप्रिल महिन्याचा सुद्धा त्यांना 11वा एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता सुद्धा त्यांना आला नाही, 11वा हप्ता तर खूप दूर आहे. तर ज्या महिलांना आणखीन एप्रिल महिन्याचा सुद्धा 10वा हप्ता आला नाही, लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, त्याच्याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ बनवतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, त्याच्यापेक्षा महत्वाची आता अपडेट देतो तुम्हाला, बघा काळजीपूर्वक व्हिडिओ, थांबा घाबरू नका, 11व्या हप्त्याची यादी अंतिम व्हायची आहे. होय थांबा घाबरू नका, 11वा हप्ता यायची आणखीन फायनल लिस्ट जी आहे बनायची आहे. तुमचा जिल्हा लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. थांबा घाबरू नका, 11व्या हप्त्याची अंतिम यादी आली की तुम्हाला जे आहे संपूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये पैसे येणार.
पैसे वाटपायला सुरुवात झाली आहे, पण एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आता तुम्हाला देतो. बघा, 11वा हप्ता प्रत्येक पात्र बहिणींना मिळणार नाही. होय लाडक्या बहिणींनो, 11वा हप्ता तुम्हाला ऑटोमॅटिक तुमच्या खात्यात येणार नाही, कारण नवीन आर्थिक वर्ष लागलेलं आहे. मी खूप आधीपासून सांगत आहे आपल्या व्हिडिओमध्ये की नवीन आर्थिक वर्ष लागलेलं आहे आणि नवीन आर्थिक वर्ष एप्रिल महिन्यापासून लागत असते. तुम्ही जे आहे मागच्या महिन्यातच KYC केली तुमच्या बँकेत जाऊन, ठीक आहे, मान्य करतो, पण सरकार म्हणत असते की नवीन आर्थिक वर्ष लागलं तर एकदा परत KYC करायचं, परत एकदा DBT आधार लिंक करायचं आणि परत एकदा आधार ऍक्टिव्ह करून घ्यायचं. होय लाडक्या बहिणींनो, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. आधार DBT active आहे की नाही आहे लगेच जे एकदा चेक करा. जर आधार DBT link असेल तर तुम्हाला पैसे 100% येणार. तर लाडक्या बहिणींनो, जर व्हिडिओ आवडला तर एकदा लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.